माजलगावला इकडच्या भागात माझ्या सभा आहे. पण आज मला पक्षाने लोणी भापकर, त्याच्यानंतर मेढद आणि जळगाव अशा 3 ठिकाणी मी जायचा प्रयत्न करतोय. दिवाळीच्या काळामध्ये मी 2 दिवस दिलेले होते, त्यावेळेस 25-25 गावं घेतली, परंतु सगळी गावं काही मला उरकता आली नाही. आणि आता राज्यामध्ये सगळीकडे फिरायला जावं लागतंय, प्रचाराला जावं लागतंय. आज तुम्हाला थोडंसं सकाळी यायला सांगितलं, त्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका. मी आपल्या सगळ्यांचं सुरुवातीला मनापासून स्वागत करतो. खरं तर अनेक वर्ष आपण एकमेकाला ओळखतो, अनेक कामं आपण त्या ठिकाणी केलेली आहेत, परंतु अनेक प्रश्न देखील अजूनही अनुत्तरित आहेत. ज्यावेळेस तुम्ही मला 5 वर्षाच्या करता निवडून दिलं, ते निवडून दिलेलं असताना मी सगळ्या महाराष्ट्राला सांगतो की आम्हाला 1.5 वर्ष करोनामध्ये कामं करता आली नाही, 1 वर्ष विरोधी पक्षामध्ये होतो, परंतु 2.5 वर्षामध्ये जो काही कामाचा वेळ मिळाला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कधी मागच्या कुठल्याही कारकिर्दीमध्ये एवढा निधी आपण त्या त्या गावांना देऊ शकलो नव्हतो, अशा प्रकारचा निधी आपण त्या ठिकाणी दिला. कदाचित माझ्या लोणी भापकरच्या सहकारी मित्रांचा विश्वास बसणार नाही, परंतु या काळामध्ये जवळपास या 5 वर्षात लोणी काळभोरच्या परिसरामध्ये, लोणी भापकरच्या परिसरामध्ये जवळपास 100 कोटी रुपये म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या सहित हे पैसे आलेले आहेत. सगळ्या प्रकारे दवाखाना आहे, त्याच्यामध्ये अनेक मंदिर, ते काही सभा मंडप असतो तो आहे, कारण मंदिराला पैसे देता येत नाही, परंतु पुरातत्व विभागात आपलं हे जुनं जे आहे त्या सगळ्याला तिथं पण अशा अनेक प्रकारचे निधी आपण देण्याचं काम केलं. मित्रांनो, काय झालं, अलीकडं एवढा मोठा निधी मिळतो, महाराष्ट्रात एवढा मोठा निधी कुठल्याच तालुक्याला मिळाला नाही. तुम्ही मला प्रचंड मताधिक्याने विजयी केलं, त्याच्यावर मी पण ठरवलं होतं की आपण प्रचंड निधी आपल्या बारामतीकरांना द्यायचा, परंतु जे काही मधल्या काळामध्ये घडलं आणि ते घडल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही साहेबांच्या वयाचा आदर करून सुप्रियाला निवडून दिलं आणि त्याच्यामध्ये मी काय बोलायचं ते त्या ठिकाणी बोललो. आता मला तो विषय काढायचा नाही, परंतु आता विधानसभेची निवडणूक आहे. लोणी भापकरकरांनो, एक गोष्ट आपण लक्षात घ्या, पंचक्रोशीतील जमलेल्या सहकारी मित्रांनो, की परवा मी कुठंतरी बातमी वाचली आणि मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं की पवार साहेब बोलता बोलता असं म्हणाले की 1.5 वर्षांनी मी आता याच्यातनं निवृत्त होणार आहे. वयाचा विचार करता त्यांनी कदाचित तो विचार केला असेल, कारण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये आपण कोणी टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. पण माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही विचार करा, 1.5 वर्षांनी पवार साहेब थोडेसे रिटायर झाले तर बारामतीचा, जिरायत भागाचा, या परिसराचा कारभार पुढे नेतानी कोण नेऊ शकणार?
एक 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 मिनिट, मला तुम्हाला भावनिक करायचं नाही. मी पण तुमचं सगळ्यांचं 33 वर्ष प्रतिनिधित्व करतोय. त्याच्या संदर्भामध्ये बोलताना साहेबांनी असं सांगितलं, 30 वर्ष मला दिली, 30 वर्ष अजितला दिली, आता 30 वर्ष पुढच्या उमेदवाराला द्या. माझं म्हणणं असं आहे की साहेबांनी 30 वर्ष जरी केलं तरी साहेबांनी पुढे 30 वर्ष हे केंद्रामध्ये काम केलं. मला माझी तब्येत जर बघितली तर अजून मी काही वर्ष काम करू शकेन. मी काही असा थकलेलो नाहीये. काल मी 3 वाजेपर्यंत काम करत होतो, पहाटे 5ला उठलो, 6ला माझ्या मुलाखती सुरू झाल्या. मी कामाचा माणूस आहे. तुम्ही भावनिक होऊ नका. आपल्याला महायुती सरकार काही झालं तरी राज्यामध्ये पुन्हा येणार आहे. लाडकी बहीण ही योजना माझ्या महिलांच्या मध्ये फार लोकप्रिय झालेली आहे. आपल्याला यावेळेस माझ्याकडे आता फोटो नाही, कुणाच्या फोटो आले रे ते वेद पाठकचं होतं का ते काल पुरंदरचं काम सुरू आहे.
त्यानंतर एवढं चिखलफेक करावं त्यांनी, किती किती निंदा फेसबुकवर इकडे.
ते पुरंदर उपसा सिंचन योजनेचं काम मी चालू केलंय, त्याला 52 कोटी रुपये आपण दिले. मित्रांनो, मी काल ते सगळे फोटो मागितले होते, जो काम करतोय त्यालाही मी विचारलं, तो म्हणाला नाही नाही, काल मला हा म्हणाला चिटणीस, तो मला अतुल चिटणीस, तो मला म्हणाला की दादा तिथं एवढं मड म्हणजे गाळ इतका काही झालेला आहे आणि ते सगळं त्यांनी काढलं, ते गंजलंय, कुठं कुजलंय, कुठं फुटलंय, वॉल खराब झाले, पाईपलाईन तिथली सुरुवातीची खराब झाली, सगळ्या पुण्या पिंपरी चिंचवडचं घाण पाणी त्याच्यात येत आहे, त्याच्यात कचरा अडकलाय, प्लास्टिक अडकलंय आणि त्याच्यामुळे ते नीट चालना. ते काम आता त्यांनी आता हातामध्ये घेतलंय. ते तुम्हाला मी कधीतरी ती माझ्याकडचे फोटो व्हायरल तुम्हाला करेल, मग तुम्हालाही अंदाज येईल. माझं म्हणणं, कधीतरी तुम्ही पुण्याला जाताना ते काम चाललंय सहज नजर टाका, कारण शेवटी तुमच्या करताचं काम आहे. त्याच्यात जसा माझ्या पुरंदर तालुक्याला फायदा होणार आहे तसं माझ्या बारामती तालुक्याला पण होणार आहे. ते पाणी आपल्याला का हक्काचं आहे? जनाई सिरसाई हे खडकवासलेलं पाणी असतानाच आपण घेऊ शकतो, पण हे पाणी पुरंदरचं सतत आपलं पिंपरी आणि चिंचवड, पिंपरी पवनेचं पाणी जवळपास शहराला 10 TMC मिळतं आणि पुणेकर साधारण 20-22 TMC पाणी घेतात, म्हणजे 32 TMC पाणी झालं. एवढं मोठं पाणी तिकडनं नदीला येतं आणि आपण जे जॅकवेल घेतलेलं आहे त्या जॅकवेलमध्ये पंपिंग करून आपण ते उचलतो आणि 5 टप्प्यामध्ये ते आपण वर 5 ते 6 टप्प्यामध्ये वर आणतो. या सगळ्याचं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. का तर त्या पाण्यातनं विशेषतः पावसाळ्यात मला इकडचे सगळे जे काही मध्ये आपण काही पाईपलाईन टाकली, CSR मधनं आणलं, अशा काही गोष्टी आपण केलेल्या आहेत. काय हे कोणी दिलं?
हा का कुणी कुणाला व्हायरल करायचं असेल तर करा. ह्याच्यात सगळं अतिशय व्यवस्थितपणे दिलेलं आहे, ते व्हायरल करा म्हणजे लोकांना कळेल. मी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोणी भापकरकरांनो ते काम करत नाही. माझ्या डोक्यामध्ये फिट बसलेलं होतं. मला मागं मी ते पुरंदर, मी माझी फुशारकी सांगत नाही, मी माझं काम सांगतोय तुम्हाला. त्याच्यामध्ये पुरंदर उपसा सिंचन योजना हे माझा 220 कोटीचा त्यावेळेस मी जलसंपदा खात्याचा मंत्री असताना ती ऑर्डर केलेली होती आणि IVRC ला लमसम काम त्या ठिकाणी दिलेलं होतं. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करतोय. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आता काही काही जण वेगवेगळे लोक भेटतायत, सांगतायत की आता सुप्रियाच्या वेळेस पण सांगायचे साहेबांची शेवटची निवडणूक आहे, सुप्रियाकडे लक्ष द्या, तुम्ही लक्ष दिलं तो तुमचा अधिकार आहे, मला काही म्हणायचं नाही. आता पण साहेबांची शेवटची निवडणूक आहे, नातवाकडे लक्ष द्या. याला म्हणलं कमी कठीणच झालं, पोरग सोडलं आणि एकदम नातूच काढला. म्हणजे मी मुलासारखाच आहे ना, पुतणे असलो तरी मुलासारखाच आहे. आणि माझ्यात काय कमी आहे, मी काय कमी केलेलं आहे? बारामती तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता ज्यावेळेस मी प्रयत्न केले, ज्या पद्धतीनं रस्त्यांची कामं काढलेली आहेत, ज्या पद्धतीनं आता सासवड पासून माझ्या भिगवण पर्यंत तोही रस्ता आपण तिकडनं सुपा माझा नारळी कोरोळी वगैरे त्या भागातनं जातोय, हेही रस्ते कशा पद्धतीनं झालेले आहेत. तुमचाही रस्ता फलटण शिरूर 350 कोटी रुपयाचा रस्ता आहे. कशाला 350 कोटी रुपये म्हणतात? आज तो रुंद होणार आहे. त्याच्यात वाहतूक वाढल्यानंतर आजूबाजूला जसं पूर्वी लोणी भापकर मधनं जात असताना एवढं कुणी इथं थांबायचं नाही, आज तिथं दुकानं झाली, आज इथं परत आपण नवीन हॉस्पिटल त्या ठिकाणी करतोय, इतर सुविधा देतोय, या प्रकारे आपण काम करतोय. आणि मित्रांनो, माझ्या यावेळेस मनात आलं की बाबा हे किती दिवस मी सांगणार आहे. सुरुवातीला साहेबांनी पाझर तलाव केलं 67ला, लोकांना वाटलं गहू आणि तेलावर पाझर तलाव झाले की आपल्याला पाण्याचा प्रश्न सुटे, परंतु पाऊसच पडेना. नंतर आपण जनाई शिरसाई केली, आता ते पण नीट पाणी येईना, कारण फाट्यामध्येच पाणी आटतंय, साऱ्यांमध्येच पाणी मुरतंय. म्हणून आता बंद पाईपलाईन मध्ये 461 कोटीचं ते टेंडर फायनल केलं, ते काम त्या ठिकाणी सुरू होईल. आता मला कधी सुप्याची लोक म्हणत होती, अरे तुम्ही सांगताय सुरू होईल सुरू होईल, कुठं सुरू होत आहे? आता त्याची परवानगी निवडणूक आयोगाकडे आचारसंहिता असल्यामुळं आपण पाठवलेली आहे.
म्हणजे मी नाही पाठवली, सरकारने पाठवली, खात्याने पाठवली. ती परवानगी आली तर त्याचं टेंडर त्या ठिकाणी होईल. म्हणजे जनाई सिरसाई पलीकडे, करा नदीच्या पलीकडे सगळ्या भागामध्ये बंद पाईपलाईन मधनं कुणालाही वंचित न ठेवता पाण्याची बचत करून तलाव वगैरे भराभर भरण्याचं काम त्या ठिकाणी होईल. पावसाळ्यामध्ये जे पाणी मोठ्या प्रमाणावर वाहून उजनी आणि उजनीवरून कर्नाटकामध्ये तिकडे समुद्राला जातं, त्याच्या आत आपल्याला त्याचे पाणी उचलायचंय आणि व्यवस्थित सगळे इलेक्ट्रिक पंप पण टाकतोय, त्याच्यामध्ये मोटारी पण नव्या टाकतोय, त्या हायस्पीडच्या टाकतोय, त्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करतोय. तुम्हाला लाईट बिल येऊ नये तिकडच्या लोकांना म्हणून सोलरवर करतोय. तीच गोष्ट पुरंदरच्या बाबतीमध्ये सोलरवर त्या वीज तयार होईल आणि त्याच्यात त्या मोटारी त्या ठिकाणी चालतील. आपण वीज एवढी त्यांना तयार करून देणार की आपल्याला रात्री चालू ठेवायचं म्हटलं तरी देखील आपल्याला रात्रीची वीज तिथं उपलब्ध होईल आणि एकूण डिमांड सप्लाय आपण त्याचा ताळमेळ टाकलेला आहे. मी तुम्हाला दुसरं एक सांगतो, मी नीरा आणि करा ही उपसा सिंचन योजना इथं आता लालासाहेब आहेत, बाकीचे सगळे सहकारी आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की बाबांनो, त्याच्यामध्ये जो काही पहिला प्रस्ताव आलाय तो अजून माझ्या पुढे सहीला आलेला नाही. त्याच्यामध्ये आपण 2 TMCचं पाणी मोठ्या मोठ्या मोटारी 7-7 फुटी पाईपलाईन उंचीची अशा 2 पाईपलाईन आणतो आणि काही हजार मेगावॉटच्या त्याला मोटारी लागतायत. त्याच्यामध्ये हे लाईटचं सोलरवर करणारे, त्याच्यावर लाईट बिल तुम्हाला येणार नाही. ते पाणी उचलून आपण आपल्या भागामध्ये, मला वरच्या भागातनं फार भिलारवाडीपर्यंत ते पाणी न्यायचं तेल पण नाही, मी ऐका तर माझं ऐका, प्लीज माझं ऐका, मी ते सगळं बघत असतो. त्यामध्ये काही जण 14 गावं वगळली अशा प्रकारची बातमी देत आहेत. मी आपल्या सगळ्यांना अतिशय नम्रतापूर्वक सांगतो, ती फाईल माझ्यापर्यंत अजून पोचलेली नाही, ही खालनं डिपार्टमेंट पर्यंत पोचलेली आहे. माझ्यापर्यंत फाईल आल्यानंतर त्याच्यातली सगळी गावं जी त्या कार्यक्षेत्रात येत आहेत ती मी त्या ठिकाणी टाकणार आहे. तुम्ही त्याबद्दल काही हरकत एक मिनिट, अरे थांबा रे बाबा, अरे थांबा रे, त्याच्यामध्ये मला ते सगळं टाकायचंय. मी तुम्हाला माहिती आहे की मी खोटं बोलत नाही. माझ्याच्यानी झालं नसतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं की बाबांनो ही गावं त्याच्यात बसतच नाही. आपण नीरा डावा कालव्याचं कार्यक्षेत्र वगळून राहिलेला भाग पण त्याच्यात घेतलाय.
त्याच्यात पंधरेचा पण भाग आलाय, माळेगावचा पण भाग आलाय, माझ्या लोणी भापकरचा पण भाग आलाय, माझ्या मुडाळ्याचा आलाय, ढाकळ्याचा आलाय, अशा अनेक प्रकारचा भाग त्याच्यामध्ये आलाय. माझा त्याचा सगळ्याची नावं सोपान घेत नाही, तुम्ही काळजी करू नका. त्याच्यात मासावाडी असेल, पैसे असेल, ती सगळीच गावं ती मला त्याच्यामध्ये घ्यायची. आणि हे पाणी जे ओव्हरफ्लोचं प्रचंड पाणी जातंय त्या काळामध्ये ते मी सगळं उचलणार आहे. त्याला 1000 कोटी रुपये लागतात. तुम्ही म्हणाल की 1000 कोटी कसे देणार? मी यावेळेस तुम्हाला सगळ्या प्रकारचा निधी म्हणून 9000 कोटी रुपयाचा निधी दिला. मी जास्त बाहेर कुठे चर्चा करत नाही, कारण बाकीचे म्हणतील का याला बारामती तालुक्याशिवाय दुसरा तालुका दिसत नाही का. शेवटी मला इतरांना पण सांभाळायचंय, तुम्हाला पण न्याय द्यायचा आहे, तुम्हाला पण त्या ठिकाणी तुमची विकासाची कामं करायची. आता माग ज्यांनी कोणी लोकसभेला निर्णय घेतलेला होता तो मला मान्य आहे, तो तुमचा अधिकार आहे, परंतु आताची निवडणूक देखील माझ्या भवितव्याच्या दृष्टीनं महत्वाची आहे. लोणी भापकरकरांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 8-10 नावं प्रमुख म्हणून घेतली जातात. मी ती नावं पण तुम्हाला सांगतो. एक उद्धव ठाकरे, दुसरं राज ठाकरे, तिसरं नाना पटोले, चौथं बाळासाहेब थोरात, पाचवं जयंत पाटील, सहावं एकनाथराव शिंदे, सातवं देवेंद्र फडणवीस, आठवं अजित पवार, त्याच्यानंतर नववं आणखीन कोण याच्यातलं, म्हणजे असे 8-10 नावं आहेत, याच्यापेक्षा जास्त नावं नाही. तिथपर्यंत पोहोचायला काही वर्ष घासावी लागतात. एकदम माणूस निवडून आला की तिथं पोहोचत नाही. आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला नीरा कऱ्हा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीनं सांगतो, त्यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे विजन आहे, त्या विजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई श्रीसाईचं काम करून देतोय. जे बंधारे आहेत त्या बंधाऱ्याची कामं कदाचित सुरू झाली असतील करा नदीची, ती त्या ठिकाणी आपण करतोय. त्याच्यामध्ये मधलं ती जरा घाण, जशी बारामतीची नदी स्वच्छ केली तशा पद्धतीनं यांत्रिकी विभागाकडनं जरा येड्या बाबळी विभाग झाल्या ते पण आपण ते चांगल्या पद्धतीनं करून घेऊ. आणि त्या सगळ्या मधल्या टापूमध्ये देखील आपण पाणी आणण्याच्या करता निराकरा त्याच्यामध्ये पाणी उपलब्ध आहे, ते आहे. म्हणूनच मी इतका अधिकारवाणीने सांगतो, तुम्ही आम्ही एका परिवारातले, जर काहीतरी चुकीचं सांगितलं तर पुढच्या वेळेस कुठल्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, साखर कारखाना कुठल्या तरी निवडणुकीला मी आलो तर तुम्ही म्हणाल दादा त्या दिवशी सकाळी सकाळी काय सांगितलं, काय झालं, असं तुम्ही मला जाब विचारू शकता. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की मी अल्पसंख्याक समाजाला पण ह्या 1.5 वर्षात खूप काही दिलं, म्हणजे मुस्लिम समाजाला. तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये बघा, कदाचित दफनभूमीला, दफनभूमीच्या भिंतीला, कदाचित काही इतर त्यांच्या कामाला, काही ठिकाणी शादीखान्याला, काही ठिकाणी उर्दू शाळेला, काही ठिकाणी मौलाना आझाद महामंडळाच्या मध्ये तिथल्या मुला मुलींना कर्ज म्हणून हे नाही कर्ज 5 लाखाचं हे होतं, काय तुमचं शिक्षणाच्या करता लोन, हे 20 लाखापर्यंत केलं. परदेशात जाण्याच्या करता गरिबांच्या मुला मुलींना त्याच्यामध्ये त्यांना 40 लाख रुपये वर्षाला, वर्षाला एकाला 40 लाख रुपये ही शिष्यवृत्ती आपण त्यांना दिली. मी भेदभाव केला नाही, मी त्यांच्यावर कुठली अडचण येऊन दिली नाही. हे म्हणतात तुम्ही ज्यांच्याबरोबर गेला ते अडचणी निर्माण करतात. मी आज 1.5 वर्ष सरकारमध्ये कुठली अडचण येऊन दिली? कुठं त्यांना अंतर पडून दिलं? कुठं त्यांच्यावर अन्याय होऊन दिला? का तुम्ही कारण नसताना भीती मनात घालतात? विरोधक का घालतात? की त्यांना मतं पाहिजे, त्यांना दिशाभूल करायची आणि तुमची मतं त्या ठिकाणी मिळवायची. मी शेतकरी बांधवांनो, आज तुमची वीज माफी जी काही बिलाची केलेली आहे, झिरोचं वीज बिल आलं आलं की नाही? आता ते काय म्हणतात, अरे चालू बिल झिरो आलं, मागचं बिल द्यावं लागेल ना. मी पुन्हा सांगतोय, मागचं बिल वगैरे सगळं क्लिअर केलंय, डायरेक्ट आता बिल झिरो. आता पुढं तर बिलच द्यायचं नाही, फक्त आता तुमची शेतीवाडी चांगली करा, त्यालाही व्यवस्थित किमती कशा द्यायच्या त्याबद्दल पण कालच पंतप्रधानांच्या बरोबर माझी म्हणजे सभा त्यांच्या बरोबर होती, मी त्याच्यामध्ये पण त्यांना त्या ठिकाणी बोललो. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये जे महत्वाचे प्रश्न आहेत ते त्यांनी मांडले, त्याच्यामध्ये कुणावर टीका टिप्पणी केली नाही. मागच्या वेळेस जरा गडबड झाली होती, परंतु यावेळेस विकास 370वा कलम रद्द केलेलं ते आणि भारत एक संघ राहिला पाहिजे, त्याच्यातनं संविधानाचा आधार केला पाहिजे, त्याच्यातून तुमचा आमचा सगळ्यांचा विकास केला पाहिजे. त्याकरता आता 1 लाख कोटीची कामं त्यांच्याकडनं चाललेली आहेत. आतापर्यंत आम्ही हिशोब केला, 10 लाख कोटीची कामं महाराष्ट्रामध्ये त्यांनी केली. रेल्वेच्या निमित्तानं, नॅशनल हायवेच्या निमित्तानं, तुमच्या एअरपोर्टच्या निमित्तानं, बंदराच्या निमित्तानं, अशा अनेक प्रकारे परवा वाढवण बंदराला 0.75 लाख कोटी रुपये दिले. अशा या सगळी कामं चालली. आपण लाडली बहीण ती आम्ही दिलेली योजना आहे, त्याच्यामध्ये मेट्रो, त्याच्यामध्ये बुलेट ट्रेन, या सगळ्याची कामं चालली. त्याचा फायदा डायरेक्ट इनडायरेक्ट आपल्या महाराष्ट्रालाच होतोय. त्याच्यामध्ये आता दौंडवरून बारामतीपर्यंतच रेल्वे येत होती, ती आता आपण कठीण पुलापासून फलटणला जोडली. मागं कधी ते काम झालं नाही. ज्यावेळेस त्यांना मी सांगितलं त्या सरकारला, त्याने एक पाळी एक रात्री त्यांनी पाळी करावी, दुसऱ्या रात्री करावी. आता सगळं कसं काय होईल? नेतात ते खालचेच कोणतरी नेतात, आपलीच लोक नेतात, पुन्हा ती माझ्या नावाने ओरडणार, बरं आकडा मला 5 लाख. असं नाही रे बाबा, नो टाळी एका हाताने वाजत नाही, दोघांनी.